श्री. प्रदीप कृष्णाजी नाईक गेली बारा वर्षे रायगड जिल्हा मध्यवर्ती सहकारी बँकेचे मुख्य कार्यकारी अधिकारी असणारे श्री प्रदीपजी नाईक यांनी B S C, D B M आणि एच आरमधून एम बी ए केले आहे. तसेच डिप्लोमा इन जर्नलिझम देखील केले आहे. राष्ट्रीय केमिकल्स अँड फर्टिलायझर्स थळ येथे त्यांना कामाचा प्रदीर्घ अनुभव आहे. त्यांना अनेक पुरस्कारांनी सन्मानित करण्यात आले आहे. सन एकोणीसशे सत्त्याण्णवमध्ये राजीव गांधी नॅशनल अवॉर्ड, सन दोन हजार बारामध्ये All India Business Development Association यांच्यातर्फे नवी दिल्ली येथे इंडियन अचिव्हर्स अवॉर्ड या पारितोषिकांनी सन्मानित. बँकिंग फ्रंटियर्स या नामांकित संस्थेकडून दहा वर्षाच्या कारकिर्दीत तीन वेळा बेस्ट सी ई ओ हा राष्ट्रीय पातळीवर पुरस्कार मिळवणारे सहकार क्षेत्रातील एकमेव मुख्य कार्यकारी अधिकारी. रायगड जिल्हा परिषदेकडून रायगड भूषण पुरस्काराने सन्मानित. सन दोन हजार अठरा साली दैनिक पुढारी सन्मान आणि दैनिक लोकमत सन्मान या सन्मानाने पुरस्कृत. मुख्य कार्यकारी अधिकारी म्हणून बँकेच्या सेवा कालावधी दरम्यान केलेली प्रमुख कामगिरी. रुपे डेबिट आणि रुपे किसान डेबिट कार्ड वाटप करणारी देशातील पहिली जिल्हा सहकारी बँक. राज्य शासनाच्या वतीनं सहकारनिष्ठ सहकार भूषण आणि सहकारातील सर्वोत्तम सहकार महर्षी पुरस्कार मिळवणारी राज्यातील एकमेव जिल्हा सहकारी बँक. I S O मानांकन प्राप्त करणारी राज्यातील पहिली सहकारी बँक अशी अनेक कामगिरी प्रदीपजींच्या नावावर रेकॉर्ड आहे. शासनाच्या तसेच विविध समित्यांवर केलेले कार्य. मित्रा कमिटीच्या शिफारशीनंतर महाराष्ट्र शासनाच्या एस एल टी एफ कमिटीच्या वतीनं राज्यातील जिल्हा सहकारी बँकांमध्ये मनुष्यबळ विकास धोरणाकरता सहकार सचिव तसेच नाबार्ड डी जी एम यांच्या नेतृत्वाखाली मनुष्यबळ संसाधन समितीची स्थापना केली. या समितीमध्ये राज्य सहकारी बँक, जिल्हा सहकारी बँक आणि महाराष्ट्र राज्य सहकार खात्यामधील पदाधिकारी व्यक्तींचा समावेश करण्यात आला होता, ज्यामध्ये राज्यातील एकतीस जिल्हा मध्यवर्ती सहकारी बँकांच्या वतीने श्री प्रदीप नाईक यांनी प्रतिनिधित्व केले. राज्य समितीमधील श्री प्रदीप नाईक यांनी केलेल्या कामकाजाच्या आधारे नाबार्डने देशपातळीवरील नाबार्डचे डी डी एम डी यांच्या अध्यक्षपदाखाली स्थापन केलेल्या मनुष्यबळ धोरण समितीमध्ये देशातील तीनशे एकाहत्तर जिल्हा सहकारी बँकांमधून एकमेव सदस्य म्हणून नाबार्डच्या वतीनं श्री प्रदीप नाईक यांची निवड केली आहे. महाराष्ट्र राज्य सहकारी संघाच्या समस्या सोडवण्यासाठी महाराष्ट्र शासनाच्या वतीनं डॉक्टर किशोर तोष्णीवाल यांच्या अध्यक्षतेखाली उपाययोजना सुचवण्यासाठी बारा सदस्यांची समिती गठीत करण्यात आली आहे. त्यामध्ये श्री प्रदीप नाईक यांची समिती सदस्य म्हणून राज्य शासनाच्या वतीनं निवड करण्यात आली आहे.
सामाजिक क्षेत्रातही त्यांनी बहुमोल कामगिरी केली आहे. अलिबाग शहर युथ काउन्सिलचे ते अध्यक्ष, रायगड जिल्हा क्रिकेट असोसिएशन सचिव, आर सी एफ कंत्राटी कामगार पतसंस्था अध्यक्ष, क्षात्रैक्य समाज अलिबाग रायगड सचिव, अलिबाग नगर परिषद नगरसेवक आणि गटनेते अशा बहुआयामी व्यक्तिमत्वास आज Sarvad स्टार विशेष पुरस्काराने सन्मानित करताना आम्हास अतीव आनंद होत आहे. आपले खूप खूप अभिनंदन आणि पुढील वाटचालीस हार्दिक शुभेच्छा.